नमस्कार, मी सोनल गोरे, NG परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत NG परिवाराचे सर्वेसर्वा आणि आद्विक पॅराडाईजचे मालक श्री गणेश बडे सर. सर, तुमच्या आमच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Sir, तुम्हाला श्री संत भगवान बाबा अर्बन बँक शिरूर घोडनदी यांच्याकडून खास भेटवस्तू दिलेली आहे. कृपया आपण याचा स्वीकार करावा ही नम्र विनंती.
अरे वा, नक्कीच.
औद्योगिकदृष्ट्या विकसनशील अशा शिरूर शहरामध्ये अनेक होम प्रोजेक्ट चालू आहे. त्यापैकी ॲद्विक पॅराडाईज हा होम प्रोजेक्ट लक्झरियस चालू आहे. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया यांच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून हे नाव चर्चेत असून या प्रोजेक्टबद्दल अधिकची माहिती आपण सरांकडून जाणून घेऊ. सर्वप्रथम सर, आमच्या प्रेक्षक वर्गांना आपल्या स्कीमबद्दल काय माहिती सांगाल?
आम्ही तुमच्या प्रेक्षक वर्गासाठी अद्विक पॅराडाईजच्या माध्यमातून खास असा most top most luxurious project शिरूरमध्ये सर्वात प्रथम घेऊन येत आहोत. तर प्रत्येकाचे एक स्वप्न असतं की आपल्या स्वप्नातलं सुंदर असं घर असायला पाहिजे आणि ते सर्वांचं स्वप्न सत्यात उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याच माध्यमातून आम्ही शिरूरमध्ये सर्वात टॉप क्लास असा लक्झरियस रेसिडेन्शियल ड्वेलिंग प्रोजेक्ट आपण शिरूरमध्ये आणत आहोत की आमच्या प्रोजेक्टमध्ये खूप असे सारे वैशिष्ट्य आहेत जेणेकरून की कम्फर्ट झोन आपल्याला अवेलेबल होईल. त्याच्यानंतर प्रीमियम डिलिंग ऑफर आपण त्याच्यामध्ये आपल्याला प्रोव्हाइड करत आहोत. खूप साऱ्या अशा मॉडर्न अम्युनिटीज आम्ही आपल्या प्रोजेक्टमध्ये. We are offered top class luxurious project which is lifestyle. This project is well connected to city, hospital, school, colleges, theatre, vegetable market.
Can I ask something?
Yeah, sure, why not?
Which type of amenities you are going to provide it in this project?
जर तुम्ही अम्युनिटीच्या बाबतीत जर विचारत असाल तर आपण 24 hours water availability करतो. तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी पण 24 आवर्स आपल्याकडे तुमच्याकडे पिण्याचे पाण्याचे आणि बाकी जे काही वापरण्यासाठी दैनंदिन जे वापरासाठी तुमच्या पाणी लागतं ते 24 आवर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर सेकंड, आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम पण आपल्या कस्टमरसाठी देत आहोत. त्याच्यानंतर थर्ड, तुमच्या अम्युनिटीमध्ये जर पाहिलं तर 24x7 CCTV surveillance आपलं असणार आहे. तिकडे तुम्हाला सेक्युरिटी, आम्ही प्रत्येक फ्लोअरला एक सेपरेट CCTV camera बसवतोय की जेणेकरून तुमचा जो येणारा व्यक्ती आहे, प्रत्येक फ्लोअरवरती कोण चढलंय तर हे तुम्हाला बघण्यासाठी मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढची अम्युनिटी जर पाहिली तर आपण आमच्या बिल्डिंगमध्ये दोन लिफ्ट देत आहोत, जेणेकरून कधी बाय चान्स एमर्जन्सी एखादी लिफ्ट बंद झाली तर दुसरी लिफ्ट तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्याच्यानंतर दोन स्टेअर केस पण आपण बिल्डिंगमध्ये अवेलेबल करून देत आहोत. त्यानंतर आपण रूफटॉपला एकदम टेरेसला, बिल्डिंगच्या टेरेसवरती आपण बिल्डिंगमध्ये असणाऱ्या मेंबरसाठी जिम्सची सुविधा अवेलेबल करून देत आहोत. त्यानंतर आपल्या बिल्डिंगमधली जी लॉबी आहे, जे तुम्ही स्टेअरकेस चढून गेल्याच्या नंतर जी लॉबीमधून जाणार आहात, ती लॉबी आपण पूर्ण डेकोरेटेड लॉबी देत आहोत. म्हणजे आपण POP lightning वगैरे असं एकदम शिरूरमध्ये असे कुठे अवेलेबल नसणारे असे डेकोरेटेड लॉबी आपण प्रोव्हाइड करत आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक कार आणि जी काही तुमची टू व्हीलर असेल, कार आणि टू व्हीलरला दोन्हीलाही आपण प्रत्येक प्रत्येक फ्लॅटधारकांना दोन्हीही कवर्ड पार्किंग देत आहोत. त्याच्यानंतर सेकंड थिंग, आपण जो तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी अर्ली मॉर्निंगला आपण आपल्या स्कीममधून असं वॉकिंग ट्रॅक पण टाकलेला आहे, जेणेकरून आपण सकाळी चालत जाऊ शकता, संध्याकाळी चालत येऊ शकता आणि त्याच्यातून तुमचं एक एक्सरसाइज पण होऊ शकते. याच्यासाठी ही पण सुविधा अवेलेबल करत आहोत आपल्याकडे. त्यानंतर आपण एक ओपन गार्डन असं सोसायटीचं सगळ्याचं मिळून गार्डनची एक सुविधा आपल्यासाठी अवेलेबल आहे, जेणेकरून आपण संध्याकाळी लहान मुलांना तुमच्या तिथे ॲज अ एंटरटेनमेंट म्हणून फिरायला घेऊन जाऊ शकता किंवा आपण एक नेचर आणि बाकीच्या.
तरी आम्हाला आपल्याकडून अधिकची माहिती हवी आहे.
हो, नक्कीच, बोला की.
आपण जो प्रोजेक्ट उभारला आहे तो NA plot आहे का?
हो, आपण अद्विक पॅराडाईज या नावाने जो प्रोजेक्ट उभा केलेला आहे, त्या प्रोजेक्टची जो प्लॉट आहे तो कलेक्टर NA plot आहे.
सर, आपल्या बांधकामासाठी लागणाऱ्या आवश्यक परवानग्या मिळवलेल्या आहेत का?
हो, आपल्या ज्या अद्विक पॅराडाईज या प्रोजेक्ट म्हणजे ज्या बांधकामासाठी परमिशन्स लागतात त्या आपल्याला PMRDकडनं मिळतात. त्या लागणाऱ्या सर्व परमिशन्स आपण PMRDकडनं घेतलेल्या आहेत आणि PMRDचे सर्व कंप्लायन्सेस आपण या प्रोजेक्टसाठीचे केलेले आहेत.
ओके. आपला प्रोजेक्ट रेराच्या अंतर्गत रजिस्टर आहे का?
हो मॅडम, आपला प्रोजेक्ट अद्विक पॅराडाईज हा प्रोजेक्ट रेराच्या अंतर्गत रजिस्टर आहे आणि आपल्या व्ह्युअरसाठी आम्ही आमचा रजिस्ट्रेशन नंबर आल्याच्या नंतर कस्टमरला आपल्या आपण अवेलेबल करून देऊ. अदरवाईज आमचे जे ब्राउशर आहे त्याच्यावरतीही आमचा RERA number mention केलेला आहे. ते रेरा नंबरच्या अंडर आपल्याला आमच्या पूर्ण प्रोजेक्टची माहिती मिळेल.
ओके सर, खूप खूप धन्यवाद.
Thank you.